नमस्कार, sunil adagale. माझ्या कवितेचं नाव आहे कलियुग. तुमच्या कष्टाला, तुमच्या कष्टाला कमी लेखतील काम चुकार सारे. तुमच्या कष्टाला कमी लेखतील काम चुकार सारे. सत्यालाही असत्य म्हणतील लबाड लांडगे सारे. सत्यालाही असत्य म्हणतील लबाड लांडगे सारे. सरळ रस्त्याने चालणाऱ्याच्या पायात काटे टाकतील. सरळ रस्त्याने चालणाऱ्याच्या पायात काटे टाकतील. वाकड्या वाटेने चालणारे पुन्हा पुढे झुकतील. वाकड्या वाटेने चालणारे पुन्हा पुढे झुकतील. तुम्ही सांगितलं पूर्व, त्याला पश्चिम म्हणतील. तुम्ही सांगितलं पूर्व, त्याला पश्चिम म्हणतील. खड्ड्यात जाणाऱ्याला ढकलत योग्य दिशा म्हणतील. खड्ड्यात जाणाऱ्याला ढकलत योग्य दिशा म्हणतील. कलियुगातील रामाचा कायमचाच वनवास आहे. कलियुगातील रामाचा कायमचाच वनवास आहे. रावणच राजे राम राज्याचे, रावणच राजे राम राज्याचे. लोकशाहीचा हा ऱ्हास आहे. हरामीचं खाणार त्याला कुठून कुठून येणार. हरामीचं खाणार त्याला टेबला खालून येणार. चोरावर मोर सारे खोटी ऐट मिरवणार. चोरावर मोर सारे खोटी ऐट मिरवणार. अरे कुठे गेली निष्ठा आणि कुठे गेलं सत्व? कुठे गेली निष्ठा आणि कुठे गेलं तत्व? कोणत्याच भाजीत आता राहिलं नाही सत्व. कोणत्याच भाजीत आता राहिलं नाही सत्व. अति हव्यासा पोटी अस्सल मातीत गेलं. अति हव्यासा पोटी अस्सल मातीत गेलं. हायब्रिड खाऊन आता माणूसच हायब्रिड झालं. हायब्रिड खाऊन आता माणूसच हायब्रिड झालं. हायब्रिड खाऊन आता माणूसच हायब्रिड झालं. धन्यवाद. हायब्रिड.